आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
सांग, चला. समर्थ. आणि लहान. आता हे चार आहेत बघ, त्याच्यात सगळ्यात लहान दाखव मला आणि सगळ्यात मोठं दाखव. आता इथे बघ, इथं पेन, खोड रबर ते सगळं ठेवलंय ना, मग कशाची कशाला जोडी लागेल सांग बरं मला. आता ह्याचं सांग. आता ह्याच्यामध्ये काय कर, फळं बाजूला काढ आणि प्राणी बाजूला काढ.
वेलीचा झोपाळा, झाडांमधून झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
नाहीये. दादा आहे ना तुला? दादा, दादाचं नाव सांग.
सार्थक.
सार्थक. आणि हे बघ ही मम्मी. मम्मीचं नाव काय ग तुझ्या?
श्वेता.
आणि आजीचं नाव?
कांताबाई.
कांताबाई.
अनुप्रयोग जादूचे, परिराणीच्या गोष्टी कळती, अनुप्रयोग जादूचे. शाळा
मार त्याला, मार, मार, मार त्याला.
गाव आणि बैलगाडी आणि शेती.
शेती. आणखी हे काय करताय? काय, कुठं काम करताय? शेतात काम करताय. हे काय आहे?
घर.
बरं.
अन्न साफसफाई. हे चित्र जहाजाचं.
जहाजाचं.
हे चित्र.
जास्त कोण आहे आणि कमी कोण आहे सांग बरं मला. जास्त काय याच्यामध्ये? चिंचोके आहे ना? हा कोणता आकार आहे सांग? त्रिकोण. शाबास. आणि हा सहा. आणि हे?
चार.
अरे वा. आणि हे?
आठ.
हा, छान.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा.